हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसताय ना, तर हसलंच पाहिजे. तर मी Pooja Pabale, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की हा होळीचा व्लॉग आहे. ॲक्च्युली खूप जास्ती लेट झाला आहे अपलोड करायला, कारणही तसंच आहे त्यामागे. कारण धुळवडीच्या दिवशीच मी ताईकडे गेली होती, कारण दुसऱ्या दिवशी तिचं सिझरिंग होतं. तर मग तिचं डिलेवरी झाल्यानंतर 5-6 दिवस तिकडेच गेले आणि प्लस त्यात मग यायचं होतं, तर शिवांश नेमका आजारी पडला त्या दिवशीच. मग तिथेच थांबले मी आणि मग दुसऱ्या दिवशी आलो तर 2-3 दिवस शिवांशच्या आजारपणात गेले. त्याला थोडंसं वॉमिटिंग वगैरे होत होतं. मग 2-3 दिवस काय मला वेळ भेटला नाही. असे सगळे मिळून 8-10 दिवस माझे सगळे ह्यातच गेले आणि व्हिडिओ एडिट करायला वेळ भेटलाच नाही. मग एवढं सगळं शूट केलं होतं, तर म्हटलं चला करूयात एडिट आणि मग व्हिडिओ एडिट केला. तर लेट झालेला आहे पण समजून घ्या आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. खूप छान आहे, होळीचा व्लॉग आहे. पूर्ण होळीचं सेलिब्रेशन, धुळवड आणि माझी पूर्ण मी पुरणपोळीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला स्टार्ट करूयात व्हिडिओला.
तर होळीच्या आदल्या दिवशी बाजार होता, मग बाजारात गेली होती. तर तिथे होळीसाठी छान अशा गौऱ्या विकायला आल्या होत्या. होळीच्या पूजेसाठी लागणारं बाकीचं साहित्यही होतं. तर 20 रुपयांना ही गौरी होती एक. गावी होळीच्या 8 दिवस आधीच ह्या गौऱ्या थापायला घेतात आणि इकडे शहरामध्ये ह्या विकत घ्याव्या लागतात. असो, त्यानंतर मग शिवांशला एक बाजारामधून पिचकारी आणली होती. तर बघताय त्याचं होळीच्या 2 दिवस आधीच तो चालू झाला होता कलर खेळायला घरामध्येच पाण्याने. तर मग दुसऱ्या दिवशी होळी होती, मग सकाळी लवकरच उठली होती, छान आंघोळ वगैरे आटोपून घेतली आणि
भांडे मम्मा, मी पण खातो, खातो हे बापडा खातो.
तेल असे स्वच्छ घेतलं होतं. शिवांश, तू ना मला काही कामच करू देत नाही बाळा. तू कशाला?
याला पण सामान ना.
तर शिवांची मध्ये लुडबुड चालूच होती. मी जे काही करत असते ते सगळं त्याला करायचं असतं आणि मी जे काही बोलत असते ते सगळं रिपीट करत असतो. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला कळतच असेल, प्रत्येक कामामध्ये त्याची लुडबुड असते.
मम्मा, मी हे तोपडं
मी दिवसभरामध्ये जी काही कामं करत असते त्या प्रत्येक कामामध्ये त्याची लुडबुड असते. असं कुठलंच काम नाही की त्याच्याशिवाय होतं. सकाळी खूप जास्ती गडबड असते आणि आज तर होळी होती त्यामुळे सगळंच आवरायचं होतं, तर खूपच जास्ती गडबड आणि चालूच होती. तर मी ही पितळाची किंवा तांब्याची भांडी घासण्यासाठी ही भैया पावडर आहे ती यूज करते. खूप स्वस्तही आहे आणि बऱ्याच क्वांटिटीमध्ये येते, त्यामुळे मी आता हीच यूज करायला लागलेली आहे. आणि बघताय भांडे खूप स्वच्छ निघतात.
सकाळचे 9:45 वाजलेले आहेत.
तर सकाळचे वाजलेले आहेत 10 आणि त्याआधीच मी छान असं देव वगैरे धुवून घेतलेले आहेत, त्यांना छान अशी आंघोळ करून, कारण 10:30 वाजता 10:35ला पौर्णिमा चालू होणार होती, होणार आहे. तर पौर्णिमा आणि अमावस्येला देव धुतले जात नाहीत किंवा देवांना आंघोळ घातली जात नाही, त्यामुळे मग मी हे सगळं सकाळीच आवरून घेतलेलं आहे. तर चला आता पुढे काय काय करायचं आहे ती तयारीला लागूयात.
त्यानंतर मंदिर छान असं पुसून वगैरे काढलं होतं आणि देवाची वस्त्र आहेत तीही छान स्वच्छ करून धुवून ठेवली होती मी.
त्यानंतर छान अशी देवपूजा वगैरे करून झालेली होती. मस्त देवा. ठीक आहे, इकडे बघ. ओ मस्त मस्त मस्त.
हे पण कुंकू.
कुंकू पण लावलंय तुला, हळद पण लावलीये. तू गर्ल आहेस का? बस ना.
मग छान देवपूजा वगैरे आटोपून घेतली आणि मग येऊन तुळशीला पाणी वगैरे घातलं. तर इथे बघताय शिवांचंही चालू असतं, बाहेर आलं की त्याचं असतं मला अगरबत्ती लावायची, मग त्याच्या हातात दिली अगरबत्ती आणि मग छान बाहेरची बाल्कनी वगैरे छान स्वच्छ धुवून घेतली. तर खूप जास्ती धूळ बसते रोजच, ते बाहेर जरा सोसायटीचं काम चालू आहे त्यामुळे खूप धूळ येते, मग रोजच स्वच्छ धुवावी लागते. आणि त्यानंतर मग शिवांशला आंघोळ घालून घेतली, त्याची तयारी करून दिली. तर तो बघताय अगदी सकाळीच कलिंगड खायला बसला होता, त्याला खूप जास्ती आवडतं कलिंगड, मग सकाळीच घेऊन बसला खायला. मग दुपारी त्यानंतर दुपारचे 2 तर वाजलेच होते आणि मग शिवांशला झोपवलं मी पहिल्यांदा सगळ्यात आधी आणि छान घर आवरून घेतलं. तर आज सण होता, एरवी तर खूप जास्ती पसारा असतो, पण शिवांश खूप जास्ती पसारा करत असतो, पण आज जरा सण होता म्हटलं छान स्वच्छ आवरून घेऊयात. सर्व साफ वगैरे केलं मी, किचन, हॉल, बेडरूम वगैरे. आणि शिवांश झोपला असेल तेव्हाच एवढी स्वच्छता राहते घरामध्ये, नाही तर पूर्ण घरामध्ये तो दिवसभर पसारा करून ठेवलेला असतो त्याने. मग छान घर वगैरे आवरून घेतलं. तर तो बेडरूममध्ये झोपलेला होता. तो झोपलेला असला की बऱ्यापैकी माझी कामं उरकतात. मग 4:30 तर वाजलेच होते. मग नंतर मी छान अशी फ्रेश वगैरे झाली, कारण आता स्वयंपाकाला वगैरे लागायचं होतं. तर म्हटलं पटकन आवरून घेऊयात. त्यानंतर मग आज होळी आहे, तर होळीमध्येच पुरणाची पोळी येतेच, त्यामुळे आज पुरणपोळीचं करायची ठरवली होती. तर मग सगळ्यात आधी मग म्हटलं पुरणासाठी डाळ शिजवून घेऊयात. तर मी एक अंदाजे 1 ग्लास डाळ घेतली होती, चण्याची डाळ घेतली होती 1 ग्लास. का 1 ग्लास डाळीमध्ये 8-10 पोळ्या होतात, मग तेवढ्या इनफ झाल्या असत्या. मग डाळ छान अशी कुकरमध्ये शिजायला टाकली. मी कुकरमध्ये शिजवते, 4-5 शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजते. तर पुरण शिजवताना त्या डाळीमध्ये थोडंसं तेल आणि हळद टाकायचं, त्यामुळे पुरणाला छान कलर येतो आणि डाळ तेल टाकल्यामुळे बाहेर पाणी निघत नाही कुकरमधनं. मग थोडीशी आणि मऊसूद होते डाळ शिजून छान अशी.
मग त्यामुळे मी शिजवताना थोडंसं अगदी एक चमचाभर तेल टाकलं होतं आणि छान असं हळद टाकून कुकर लावून दिला होता डाळ शिजण्यासाठी. मग त्यानंतर लगेचच मी कणिक मळायला घेतलं होतं पोळ्यांसाठी. तर त्याच्यामध्येही मी थोडंसं पिठामध्ये हळद टाकली होती आणि तेल. काय होतं की छान पोळ्यांना कलर येतो हळद टाकली की. आणि छान असं एकजीव करून मस्त असं पीठ मी मळून घेतलं होतं. तुम्ही बघू शकता एकदम छान पीठ मळलं गेलं होतं. मग पीठ वगैरे मळून झालं तर मग मी पोळ्यांसाठी लागणारा गूळही कापून घेतला होता. आणि पुरण शिजवताना त्याच्यामध्ये मग थोडीशी साखर, इलायची आणि आपलं सुंठ असते आणि थोडीशी बडीशेपचं मिश्रण करून मी छान बारीक पेस्ट करून घेतली. त्याने काय होतं की छान टेस्ट येते पोळ्यांना. आणि मग जो मला काही सार बनवायचा होता तर त्याच्यासाठी मी कांदा भाजून घेतला होता. तर कढईत भाजण्यापेक्षा मी गॅसवरतीच छान असा कांदा भाजून घेतला, त्याने टेस्ट छान येते. मग त्यानंतर मी भजी बनवायची होती, त्याचंही वाटण वगैरे काढून घेतलं होतं. कधी एवढं डोळ्यातनं पाणी येत नाही, पण हे कांदे नेहमी रडवतात. भजी बनवण्यासाठी कांदे कापायला घेतले होते, खूप जास्ती कडू होते. नवीन कांदे आहेत त्यामुळे खूपच जास्त कडू होते आणि खूप असं डोळ्यातनं पाणी येत होतं, पण काय ऑप्शन नव्हता. त्यानंतर बघताय जी पुरणाची डाळ होती ती छान शिजलेली होती. मग 4-5 शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजून जाते. तर बघताय मग मी ती एका चाळणीमध्ये डाळ ओतून घेतली आणि त्याचं जे काही पाणी होतं ते मग साईडला होतं, ओतून घेतलं की असे छान. तर बघताय इथे छान डाळ दाबून बघितली, ती छान अशी शिजलेली होती डाळ. अशी छान शिजली गेली पाहिजे डाळ, तेव्हा ते पुरण छान बनतं. मग जे काही डाळीचं पाणी राहिलं होतं ते मी सारासाठी वापरते. सार म्हणजे जी आमटी, कटाची आमटी असते त्याला आम्ही आमच्या इकडे सार बोलतो. तर त्या आमटीसाठी हे पाणी मी ठेवलं होतं. मग त्यानंतर थोडंसं खोबरं भाजून घेतलं गॅसवरतीच, कटाची जी आमटी बनवायची होती त्यासाठी. आणि छान कांदा वगैरे कापून झाला होता आणि कटाच्या आमटीसाठीचं हे सगळं वाटण काढलं होतं. मग एका कढईमध्ये पुरण छान शिजवायला घेतलं गूळ वगैरे टाकून. पुरण छान असं शिजलं होतं. मग म्हटलं चला लगेच पुरणही बारीक करून घेऊयात. तर माझ्याकडे चाळण आहे पुरण बारीक करण्यासाठी, ह्याच्यावरती खूप छान पुरण बारीक होतं. तर मग मी पुरण वाटायला घेतलं होतं, छान असं बारीक करायला घेतलं होतं. पुरण छान शिजलं की जेव्हा त्या चाळणीवरती बारीक करायला घेतो तेव्हा मग त्याच्यामध्ये थोडेही कण राहत नाही मोठे, कारण ते छान शिजलं होतं. तर बघताय छान असा कलर आला होता, हळद टाकली होती मी थोडीशी त्यामुळे पुरणाला, आणि छान असा छान वास येत होता पुरणाचा बडीशेप वगैरे टाकल्यामुळे. मग तर एकदम मऊ लुसलुशीत असं छान पुरण बनून तयार झालेलं होतं.
मी आत्तापर्यंत फक्त 2 ते 3 वेळाच पोळ्या बनवलेल्या आहेत, पुरणपोळ्या. त्यामुळे मला बऱ्यापैकी अंदाज आलेला आहे पुरण शिजवायचा, कसं प्रमाण वगैरे त्याचा. मग त्यानंतर भजीसाठी मी छान असं पीठ वगैरे बनवून ठेवलं होतं भज्यांचं आणि एका साईडने भातही शिजवून घेतला होता. तर आता कटाची आमटी बनवायची होती, म्हणजे सार. तर हे आहे त्या पुरणाचं पाणी जे मी ठेवलं होतं, ते ह्या आमटीमध्ये वापरलं की खूप छान चव येते त्या आमटीला. तर मग बाकी सगळं थोडासा तेजपत्ता घेतला होता, हळद, लाल मिरची पावडर आणि घरगुती मसाला आणि थोडासा मी गरम मसाला वापरला होता. आणि काय करायचं की जे पुरण आपण ज्या कढईमध्ये शिजवतो ना त्याच कढईमध्ये छान अशी आमटीला फोडणी द्यायची, त्यामुळे खूप छान टेस्ट येते, थोडीशी गोड आणि गोडसर आणि तिखट, खूप छान. म्हणजे तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ह्या कढईमध्येच मग मी आमटीला फोडणी द्यायला घेतली. छान जे काही वाटण केलं होतं, कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबिरीचं, ते ह्याच्यामध्ये टाकून घेतलं. तेलामध्ये थोडंसं जिरं टाकलं होतं आणि तेजपत्ता वगैरे. तोपर्यंत छान असं परतत होतं तेलामध्ये. मग मी जे पुरणपोळीसाठी लागणाऱ्या गोड गुळवणी बोलतात आमच्याकडे, तेही छान बनवून घेतलं होतं. आणि मग मसाले वगैरे टाकून छान अशी आमटी बनवून घेतली होती. बघताय खूप. तर ह्यांना जास्त तरीच्या भाज्या आवडत नाही, त्यामुळे मी काळ्या वाटणाची छान अशी आमटी बनवून घेतली होती. आणि त्यानंतर मग तेल थोडंसं तापायला ठेवलं आणि मग माझ्याकडं कुरडई होती, पण तिचा थोडासा भुगा झाला होता, मग ती थोडीशी तळायला घेतली आणि भजी तळून घेऊयात म्हटलं. मग छान असं तळून झालं. मग आता राहिली होती फक्त पुरणपोळी बनवायची. तर मग आधी मी नैवेद्यासाठी 2 पुरणपोळ्या बनवून घेणार होती आणि बाकीचं म्हटलं होळीची पूजा वगैरे करून आल्यानंतर करूयात पुरणपोळ्या. मग मी दोनच अशा बघताय, नैवेद्यासाठी मी मोठीच पुरणपोळी बनवली होती. खूप छान अशी पुरणपोळी बनली होती माझी आणि खूप छान फुगली होती, बघू शकता तुम्ही. आणि कलरही खूप छान आला होता आणि खूप भारी वाटत होतं मला की अशी पुरणपोळी छान अशी फुगली होती. कसं असतं, प्रमाण सगळं व्यवस्थित घेतलं आणि पीठ छान भिजवलं कणिकचं, तर मग ह्या अशा पुरणपोळ्या खूप छान मऊ लुसलुशीत होतात. तर बघू शकता खूप छान पुरणपोळ्या बनवून तयार होत्या माझ्या आणि कलरही खूप छान आला होता. त्यानंतर मग आवरलं होतं सगळं, तर तयारीला लागूयात म्हटलं. साडी नेसायची होती, तर शिवांचीच आधी तयारी चालू होती माझ्या बांगड्या वगैरे घालून. मग मस्त आवरलं वगैरे आणि सगळ्यात पहिले घरातल्या देवांपुढे नैवेद्य ठेवला होता पुरणपोळीचा. मस्त पूजा करून घेतली आणि मग होळीसाठी खाली जायचं होतं पूजेसाठी, तर मग होळीचंही ताट बनवून घेतलं. तर तिथे एक नैवेद्य लागणार होता, तर तोही नैवेद्य ठेवला आणि थोडेसे काळे तीळ, कापूर, पाणी, अगरबत्ती वगैरे घेऊन छान असं ताट बनवलं होतं होळीसाठी. तर नारळ नव्हता, मग तो मी खाली जाऊन दुकानातनं घेणार होती. बाकी सगळी तयारी केली होती आणि काय झालं की अचानकच लाईट गेली. लाईट गेल्यामुळे सगळी गडबड उडाली होती. मग आम्ही निघालो होतो खाली जाण्यासाठी.
सोसायटीमध्ये होळीची पूजा होती. तर काय झालं होतं ॲक्च्युली, नेमकी जेव्हा घरातून आम्ही जाण्याचा टाईम आणि लाईट गेली होती घरामधली, तर एंट्रन्समध्ये बाहेर लाईट होती, तर मग काय फोटो वगैरे काढायला भेटलं नाही. मग इथेच थोडंसं फोटोशूट नाही म्हणता येणार, थोडासा व्हिडिओ काढून घेतला माझा आणि खाली आलो. तर छान अशी ऑलरेडी होळी पेटवलेली होती. सर्वजण होळीच्या दर्शनासाठी खाली आले होते. तर काहींची पूजा वगैरे चालू होती, काहींचं फोटोशूट चालू होतं. लाईट गेल्यामुळे थोडासा अंधार होता, बट it's okay. तर ही आहे अनया, जी हाय करते. ती माझे व्लॉग बघत असते तिच्या मम्माच्या मोबाईलमध्ये. तर तशीच तिची मम्मा सांगते की ती माझ्यासारखीच ॲक्टिंग वगैरे करते घरामध्ये व्लॉग बनवून, त्यामुळे तिला माहिती आहे की मी व्लॉगसाठीच व्हिडिओ शूट करत आहे. तर मग होळीची पूजा करायला घेतली. तर होळी म्हणजे काय, तर होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, म्हणून आपण होळी सेलिब्रेट करतो. तर आपल्याकडची जी काही निगेटिव्हिटी आहे ती या होळीत जळून जाऊन आपल्याकडे छान पॉझिटिव्हिटी येवो यासाठी आपण प्रार्थना करत असतो. तर शिवांश पहिल्यांदाच होळी बघत होता. म्हणजे त्यांनी ऑलरेडी मागच्या वर्षी बघितली, पण त्याला तेव्हा एवढं काही कळत नव्हतं की होळी काय असते किंवा काय. तर तो यावर्षी खूप उत्साहाने आणि कुतूहलाने बघत होता की काय चाललंय किंवा काय करतायत. मग मी जे काही नारळ वगैरे होळीत टाकत होते, जे काही मी काळे तीळ आणले होते, तोही हातात घेऊन त्याच्या स्वतःच्या हाताने त्याच्यामध्ये होळीमध्ये टाकत होता आणि छान वाटत होतं त्याला. अगदी पुढे उभा राहून छान असं सगळं एन्जॉय करत होता. त्यानंतर छान असं होळीला पाणी घालून प्रदक्षिणा घालून घेतल्या. तर शिवांशही माझ्यासोबत चालत होता. मी जसजसं पाणी टाकत होती होळीला तसं शिवांशही चालू होता तो माझ्या मागे. मस्त होळीची पूजा वगैरे करून घेतली होती आणि मग बायका जमल्याच होत्या खाली सोसायटीमधल्या सगळ्या. तर ह्या आहेत माझ्या सगळ्या फ्रेंड्स. मग छान हळदी कुंकू सगळ्यांनी एकमेकांना हळदी कुंकू लावून मस्त असं होळीची पूजा वगैरे करून घेतली. असं काही सण वगैरे असेल तर सगळ्या एकत्र जमतात, छान गप्पा होतात आणि सगळ्यांची या निमित्ताने भेट वगैरे होते.
सोसायटीमध्ये चालूच असतं भेटणं कधीतरी, पण होळी सण काही असं सण वगैरे काही असेल तर मग सगळे आवर्जून येतात खाली सेलिब्रेशनसाठी. मग सगळ्यांनी छान असं होळीचं सेलिब्रेशन केलं, मस्त होळी पेटवली होती, खूप छान दिसत होती. आणि त्यानंतर मग आम्ही घरामध्ये आलो तर लाईट अजूनही गेलेलीच होती. आणि खाली बोलत होते की अजून 1 तास तरी लाईट येणार नाही. मग आम्हाला जेवणासाठी ज्या पोळ्या बनवायच्या राहिल्या होत्या त्या मी अंधारामध्येच बनवायला घेतल्या. लाईट गेली की काही सुचत नाही, सगळीच गडबड उडून जाते आणि जेवणाचाही टाईम झाला होता. मग यांनी मोबाईलचा टॉर्च लावला आणि त्या मोबाईलच्या टॉर्चमध्येच मी पुरणपोळ्या बनवायला घेतल्या होत्या. छान अशा 4-5 पुरणपोळ्या बनवून घेतल्या आमच्यासाठी आणि मग सगळं तयार होतं तर मग जेवायला बसलो. तर बघताय छान असं मी छान अशी पुरणपोळीची थाळी बनवून घेतली होती जेवणासाठी. तर लाईट काय अजून आलेली नव्हती आणि चार्जिंगचा बल्ब होता घरामध्ये, मग तो लावला. तर म्हटलं आता लाईटची वाट बघण्यात काही अर्थ नाही, लाईट नसली की खूप गडबड होते. पण म्हटलं चला जेवण करून घेऊयात, शिवांशलाही खूप भूक लागलेली होती. तर मग छान असं जेवण वगैरे करून घेतलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी होती धुळवड. तर शिवांश पहिल्यांदा आज होळी खेळणार होता. म्हणजे त्याला आता बऱ्यापैकी कळायला लागलं आहे होळी वगैरे हे सगळं. तर मी त्याला बाल्कनीमधून आमच्या दिसत होतं बाहेरच्या विंडोमधून की सगळे खेळत आहेत बाहेर होळी, तर त्याचं चालू होतं की मलाही जायचं आहे. आणि मी त्याला आंघोळ घातली होती, पण काही उपयोग झाला नाही त्याच्या आंघोळीचा. बाहेर खेळायला आला आणि घेऊन आले, हे त्याला घेऊन आले होते. मग त्यांच्या पाठोपाठ मीही आली. म्हटलं बघूयात काय चाललं आहे त्याचं, कसा खेळतोय वगैरे. तर छान असा एन्जॉय करत होता. कुणाच्या बादलीतल्या कलरचं पाणी घेत होता, काय काय काही माहीत नव्हतं मला. त्याने फक्त पिचकारी घेऊन आला होता तो येताना आणि दुसऱ्यांचं पाणी वगैरे वापरून मस्त मुलांच्या अंगावरती कलर वगैरे उडवून छान अशी होळी एन्जॉय करत होता. तर कसं असतं, मुलांना, छोट्या मुलांना खूप हौस असते ह्या सगळ्या ह्याची, खूप वाट बघत असतात ॲक्च्युली ह्या सगळ्या सणांची ते. त्यामुळे त्यांना असं एन्जॉय करायला भेटलं की खूप छान वाटतं. तर मला ॲक्च्युली जायचं होतं ताईकडे आज, कारण तिच्या सिझरिंग होतं दुसऱ्या दिवशी, त्यामुळे. आणि आमचं लेडीजचं 10:30 वाजता ठरलं होतं खाली येऊन होळी खेळायचं, कारण छोट्या मुलांची सकाळीच होळीचा टायमिंग होतं खेळण्याचं आणि बायकानंतर खेळणार होत्या. पण मला पॉसिबल नव्हतं यायला, कारण मला जायचं होतं म्हणून. त्यामुळे मी शिवांशसोबतच आली होती. तर म्हटलं चला थोडंसं आपलंही एन्जॉयमेंट होईल आणि वर्षातून एक दिवस येतात हे असे काही क्षण आणि ते एन्जॉय केलेच पाहिजेत.
तर बघताय मुलांचा उत्साह, खूप उत्साहाने मुलांचं चालू होतं होळी वगैरे खेळणं आणि शिवांचा तो आनंद बघून मी खूप म्हणजे खूप मला खूप छान वाटत होतं. छोट्या मुलांनी सगळीकडे भरून टाकलं होतं गार्डन वगैरे, सगळीकडे होळीची धमाल चालू होती सगळ्यांची. बघताय मुलांनी पूर्ण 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 कलरफुल झाले होते सगळे. होळी ही कलरफुलच असते. होळी हा खरं तर रंगांचा सण आहे, त्यामुळे कलर तर येणारच. आणि मुलांची जी काही एक्साइटमेंट होती बघताय, प्रत्येकाकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पिचकाऱ्या वगैरे होत्या. म्हणजे ह्यात पण चॉईस असते मुलांची, अशी पिचकारी हवी, तशी पिचकारी हवी. आणि शिवांश माझा खूप जास्त एन्जॉय करत होता, मला त्यातच मी खूप जास्त हॅपी झाली होती आणि त्याने खूप जास्ती होळी एन्जॉय केली होती. असंच काही सण असतील, फंक्शन असतील तर त्यावेळी सगळे एकत्र येतात आणि छान उत्साहाने सगळं सेलिब्रेट करतात. ह्याच गोष्टीचा तर खरा आनंद असतो लहान मुलांना, त्यांचं लहानपण ते एन्जॉय करतात आणि हेच दिवस आहेत त्यांचे एन्जॉयमेंटचे. त्यामुळे शिवांशलाही मी छान अशी होळी खेळून दिली होती. आणि बघताय गार्डनही पूर्ण भरलेलं होतं कलर्सनी, मुलांनी सगळीकडे कलरफुल झाली होती सगळी मुलं.
तर अशी छान
छान मस्त एन्जॉय केली होती शिवांशने होळी. त्याला घरी जायचं म्हणत होती तर त्याचा काय पाय निघत नव्हता, पण आता जाण्याचा वेळ झाला होता कारण मला ताईकडेही जायचं होतं. तर मग त्याला बळच म्हटलं चल बाबा घरी, खूप टाईम झाला आहे. बघताय पूर्ण असा कलरने भरला होता आणि त्याला थंडीही खूप लागलेली होती, अक्षरशः कुडकुडत होता, पण छान होळी एन्जॉय केली त्याने. तर असा होता होळीचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.